नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओवर सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत रंगपंचमी विषयी सुंदर माहिती. रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळले जातात, त्यामुळे या सणाला रंगांचा सण असेही म्हणतात. हा सण होळीच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो, तर काही ठिकाणी धुलिवंदनाच्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर भारताच्या काही भागात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रंगपंचमी हा सण आपल्यातील नकारात्मक ऊर्जेचा नाश करणारा आणि सकारात्मक ऊर्जा वाढविणारा सण आहे. प्रत्येक सणाचा कोणत्या ना कोणत्या सणाशी संबंध असतो, त्यामुळे रंगपंचमी या सणाचा वसंत ऋतूशी संबंध आहे. उन्हाळ्यात हा सण येत असल्याने या सणाला उन्हाचा तडाखा कमी व्हावा म्हणून एकमेकांवरती पाणी व रंग उडविण्याची प्रथा आहे. सर्व लोक हा सण आपापसातील भेदभाव विसरून आनंदाने साजरा करतात. रंगपंचमी हा सण रंग, उत्साह आणि एकोप्याचा अनोखा संगम आहे. आपण सर्वांनी या सणाला कृत्रिम रंग न वापरता नैसर्गिक रंग वापरावेत, त्यामुळे या सणाचे महत्त्व सदैव टिकून राहील. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचे KM video अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.